कापूर लावण्याचे फायदे, धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे कोणती आहेत? नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात कापूर लावण्याला विशेष महत्त्व आहे. मंदिरात, घरातील पूजेत आणि नित्य आरतीमध्ये कापूर जरूर लावला जातो. परंतु यामागे केवळ धार्मिक कारणे नाहीत, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही कापूर लावणे अत्यंत फायदेशीर मानले गेले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कापूर लावण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक फायदे कोणते, तसेच नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची त्याची क्षमता काय आहे आणि कोणता कापूर अधिक प्रभावी आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात धार्मिक दृष्टिकोनातून कापूर लावण्याचे महत्त्व काय आहे. तर कापूर का लावला जातो? तर सर्वप्रथम पहिलं कारण म्हणजे शुद्धीकरण. कापूर जाळल्याने वातावरण शुद्ध होते आणि पवित्रता टिकून राहते. दुसरं कारण सत्संग व शांती. धार्मिक कार्य आणि पूजेमध्ये कापूर लावल्याने सकारात्मकता वाढते. आणि तिसरे कारण म्हणजे नकारात्मक शक्तींना दूर ठेवणे. पूजेच्या वेळी कापूर जाळल्याने दुष्ट शक्ती दूर राहतात. आता आपण हे बघितले कापूर का लावला जातो. आता आपण बघूयात पूजेत कापूर का वापरला जातो, ह्याच्या मागे काय धार्मिक दृष्टिकोन आहे. तर आरतीच्या शेवटी कापूर जाळल्याने देवाचे तेज आणि ऊर्जा आपल्या आयुष्यात येते. तसेच भगवान शंकर, विष्णू आणि देवीची आरती करताना कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. संपूर्ण जळून जाणाऱ्या कापराला अहंकाराचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे तो आपल्याला अहंकार सोडण्याची शिकवण देत असतो. यामुळे पूजेत कापूर वापरणे अत्यंत महत्त्वाचे असते. आता आपण बघूया वास्तुशास्त्रानुसार कापूर लावण्याचे कोणते कोणते फायदे आहेत. तर पहिला फायदा म्हणजे घरातील दोष दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार घरात कापूर जाळल्याने वाईट शक्ती दूर होतात, तसेच कुटुंबात शांतता राहते. घरात नित्य कापूर जाळल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच धनलाभ देखील होतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील आर्थिक संकटे कमी व्हायला मदत होते आणि लक्ष्मीची कृपा होते. हे होते वास्तुशास्त्राचे कापूर लावण्याचे फायदे. आता आपण बघूयात वैज्ञानिक दृष्टिकोनातून कापूर लावण्याचे फायदे काय आहेत बरं? विज्ञान काय सांगते? तर पहिला वैज्ञानिक दृष्टिकोनातून फायदा म्हणजे कापूर जाळल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. ते कसे काय? तर कापूर जाळताना एक विशिष्ट वायू निर्माण होतो, जो हवा शुद्ध करतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो.
तसेच काही संशोधनानुसार कापूरचा सुवास मनशांती वाढवतो आणि तणाव देखील कमी करतो. तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून धूप आणि कापूर जाळवले की त्यातील नैसर्गिक तत्वे हवेतील जंतू नष्ट करतात. आता दुसरं कारण बघूया आपण. कापूर जळवण्याचे आरोग्यावर होणारे काही फायदे आहेत का? विज्ञान काय सांगते? तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून फायदे बघा. तर सर्वप्रथम पहिला फायदा म्हणजे श्वसन मार्ग शुद्ध होतो. तो कसा? तर कापुराच्या वासाने फुफ्फुसे शुद्ध होतात आणि श्वसनाचे विकार देखील कमी होतात. तसेच तणाव कमी होतो. कापुराच्या गंधामुळे मन शांत राहते आणि झोप चांगली लागते. तसेच डोकेदुखी आणि मानसिक थकवा दूर होतो. कापूर जळवले की त्याचा सुगंध मेंदूला विश्रांती देतो. आता तिसरा फायदा कोणता आहे तो बघूया आपण. तर तिसरा फायदा म्हणजे कीटक आणि जंतू नष्ट करण्यासाठी प्रभावी उपाय आहे. कापूर जाळल्याने घरातील माशा, डास आणि अन्य कीटक दूर राहतात. कापूरमध्ये प्राकृतिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, त्यामुळे हवेत असलेले सूक्ष्म जंतू ताबडतोब मरतात. आता आपण जाणून घेतलं कापूर लावण्याचे फायदे वैज्ञानिक दृष्टिकोनातून काय होते ते. आता आपण बघूयात कोणत्या प्रकारचा कापूर अधिक प्रभावी आहे. तर मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे कापूर मिळतात, परंतु नैसर्गिक कापूर अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचे फायदे देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत. तर नैसर्गिक कापूर हा सर्वात शुद्ध आणि प्रभावी कापूर मानला जातो. तो संपूर्ण जळतो आणि हवेत कोणतेही विषारी घटक सोडत नाही. तसेच पारंपरिक पूजेसाठी आणि आरोग्यासाठी उत्तम पर्याय आहे नैसर्गिक कापूर. आणि दुसरा म्हणजे कृत्रिम कापूर आणि त्यांचे दुष्परिणाम देखील आहेत. तर हा कृत्रिम कापूर हा रासायनिक प्रक्रियेतून बनवला जातो. तसेच तो जाळताना हवेतील प्रदूषण वाढवू शकतो. तसेच त्याचा सुगंध आणि परिणाम नैसर्गिक कापरा इतका प्रभावी नसतो. तर तुमच्या पूजेसाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी नैसर्गिक 100% खरा कापूर वापरणे आवश्यक आहे. आता आपण बघितलं कोणत्या प्रकारचा कापूर अधिक प्रभावी आहे ते. आता आपण बघणार आहोत घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी कापूर लावण्याचे 5 सरळ साधे सोपे उपाय कोणते आहे. तर पहिला उपाय म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी नैसर्गिक कापूर जाळा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ नैसर्गिक कापूर जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण तयार होते. दुसरा उपाय म्हणजे नैसर्गिक कापूर आणि लवंग एकत्र जाळा. कापूर आणि 2-3 लवंगा एकत्र जाळल्याने वाईट नजर आणि दोष दूर होतात.
तिसरा उपाय म्हणजे धनलाभासाठी देखील कापूर उपयोगी पडतो. तो कसा? तर शनिवारी आणि अमावस्याच्या रात्री कापूर जाळल्याने आर्थिक संकटे दूर होतात. आणि चौथा सोपा उपाय म्हणजे झोप न येत असल्यास कापूर ठेवावा. उशाजवळ कापूर ठेवल्यास तणाव कमी होतो आणि गाढ झोप लागते. तसेच पाचवा मुख्य आणि सोपा उपाय म्हणजे वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील नैसर्गिक कापूर जाळा. घराच्या कोपऱ्यांमध्ये दररोज नैसर्गिक कापूर जाळल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात समृद्धी येते. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. कापूर लावण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक फायदे आहेत ते आपण बघितले. हे केवळ एक धार्मिक विधी नाही तर त्यामागे शास्त्रीय कारणे देखील आहेत. तसेच शुद्ध नैसर्गिक कापूर वापरणे अधिक लाभदायक असते आणि त्याचा आरोग्यावर चांगला परिणाम होतो. कृत्रिम कापूर वापरू नका, त्याचा आरोग्यावर चांगला परिणाम होत नाही. मंडळी, हा व्हिडिओ आवडला का? हा व्हिडिओ जर माहितीदायक वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.